रक्षाबंधनच्या शुभ मुहूर्तावर तसेच पवित्र मुहूर्तावर आता राज्य शासनाकडून Ladki Bahin Yojana ही अंमलात आलेली आहे. तसंच पहिला टप्पा आता हा भेटवस्तू म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सर्व बहिणींना मिळालेला आहे. तर कुठंतरी याचा प्रतिसाद एकदम सुंदर दिसून येत आहे, तर काही बहिणींच्या डोळ्यात अश्रूही आलेले आहेत. तर चला, काही बहिणींच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया त्यांच्या घरात जाऊन.
सर्वात पहिल्यांदा मी देवेंद्र फडणवीस दादांचे मनापासून आभार मानते की त्यांनी आमच्या बहिणीचा विचार करून आम्हाला छोटीशी मदत सुरू केली. त्यानंतर त्यांनी जे आम्हाला पहिल्या टप्प्यात 3000 रुपये आले, त्याच्यामध्ये आम्ही आमच्या स्वतःसाठी, मुलांसाठी काही ना काही उपयोगी पडणार अशाच गोष्टी केल्या आणि त्यांनी असंच बहिणीकडे लक्ष देऊन आम्हाला थोडा आधार द्यावा हीच आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
3000 रुपये एकदमच आले. 14 तारखेला पहिल्याच टप्प्यात मला पैसे मिळाले आणि त्या पैशाची मी माझ्या मुलींनी राखी घेतली, राखीसाठी खर्च केले. एक बहीण म्हणजे भावासाठी. खरोखर त्यांचे म्हणजे खूप असे आभार व्यक्त करते की खूप चांगली संकल्पना आणली देवाभाऊंनी आणि ही संकल्पना अशीच पुढे चालू राहो. म्हणजे अडलेले कामं पूर्ण होऊन जातात. वेळेवर एक जी मदत आहे, कधी दवाखाना आहे, कधी काही लेकरांच्या पुस्तकासाठी आहे, कधी वेळेवर काय काम येईल हे न मागता आपण स्वतः स्वतःसाठी खर्च करू शकतो किंवा इतरांनाही मदत करू शकतो दोन पैशाची त्याच्यात वेळेवर.
देवेंद्र भाऊ फडणवीस यांचा मी खूप खूप आभार मानते. जसं की आम्हाला यावेळेस त्यांनी जे योजना दिली त्याच्याबद्दल आता आम्ही रक्षाबंधनला दरवर्षीप्रमाणे, दरवर्षी आम्ही काही असं जास्त करत नाही. यावर्षी आम्ही लेकरांना कपडे वगैरे घेतले आणि अजून काही म्हणजे हे आणलं, साडी आणली, मिठाई वगैरे सर्व काही आणलं.
आपण ना बघितलं की सर्व बहिणी आता आनंदी आहेत. तसेच देवादादांना तसेच देवाभाऊ यांना आता त्यांनी ओवाळणीची आभारी मानलेले आहेत. ओवाळणी संदर्भात म्हटलं तर बहीण म्हणते की माझा सक्का भाऊही जे देऊ नाही शकत ते आता देवादादांनी दिलेलं आहे. तर त्यासाठी देवादादा आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचे आता सर्व बहिणींनी लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून आभार मानलेले आहेत.